हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर जुलै महिन्याचा लाडक्या बहिणींचा जो काही हप्ता होता पंधराशे रुपयाचा तो अद्याप बहिणींच्या अकाउंटला काही जमा झालेला नाही. आणि आता माहिती अशी येत आहे की आता ह्या महिन्यात रक्षाबंधन आहे, त्यामुळे रक्षाबंधनच्या निमित्तानं सरकार बहिणींना ओवाळणी म्हणून जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये एकदमच देणार आहे. दोन महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या देण्यात येणार आहे. तर आता बघूयात, तर आता हा हप्ता लवकरच जमा होण्यास सुरुवात होणार आहे, कारण अदिती तटकरे यांनी जी आर काढलेला आहे आणि ती माहितीसुद्धा दिलेली आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या रक्षाबंधनच्या अगोदर म्हणजेच ज शनिवारीच्या अगोदर आपल्याला सगळ्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता हा मिळण्याची शक्यता आहे. कारण की ज्या वेळी जून महिन्यामध्ये सुद्धा सहा सात आठ जूनला पैसे जमा झाले होते, जुलै महिन्यामध्ये सुद्धा सहा सात आठ महिना तारखेला पैसे जमा झालेले होते. त्यामुळे सहा सात आठ तारखेला आता सध्या पैसे जमा होतात. पहिले पैसे हे एकोणतीस तीस म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या दिवसांमध्ये जमा होत होते, परंतु गेल्या मे महिन्यापासनं हे पैसे सहा सात आठ तारखेला जमा होतात. तर ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा सहा सात आठ तारखेलाच पैसे जमा होण्याची शक्यता आहे. आणि ज्यांना ज्यांना ज्या ज्या महिला याच्यासाठी अपात्र ठरत आहेत त्यांना आपोआप पैसे येणं बंद होत आहेत. जानेवारीपासनं फॉर्मची पडताळणी चालू आहे आणि बऱ्याचशा महिला ज्यांचं पॅन कार्ड कुठल्या तरी व्यवहारामध्ये लिंक आहे किंवा त्यांच्यावर काही स्थायी मालमत्ता आहे किंवा काही गोष्टी आढळण्यात येत आहेत किंवा त्या नोकरी करत आहेत किंवा काहीतरी <clears throat> निकषामध्ये न बसत आहेत, अशा महिला ज्या ज्या काही आयडेंटिफाय झालेल्या आहेत तर त्यांचे पैसे येण्यास बंद झालेले आहेत. आणि अशा आसपास तुम्हाला अनेक उदाहरणं किंवा अनेक फॉर्म किंवा अनेक महिला ह्या तुम्हाला लाडक्या बहीण योजनेमधून वगळलेल्या तुम्ही बघितल्या असतील. तर आता रक्षाबंधनच्या निमित्तानं जसं मागच्या वर्षीप्रमाणे सुद्धा मागच्या वर्षी रक्षाबंधनच्या निमित्तानंच ही जी योजना आहे ती चालू करण्यात आलेली होती. आता ह्या योजनेला एक वर्ष कंप्लीट होईल. ऑगस्टमध्येच सगळ्यांचे पैसे म्हणजे ज्या ज्या पात्र महिला होत्या त्यांचे पैसे ऑगस्टमध्येच जमा झालेले होते आणि त्यावेळेससुद्धा जुलै ऑगस्ट महिन्याचे पैसे एकत्र आले होते रक्षाबंधनच्या निमित्तानं तीन हजार रुपये. तर या मागील वर्षीप्रमाणेच या वर्षीसुद्धा रक्षाबंधनच्या निमित्ताने तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा होणार आहेत असं समजत आहे. तर तुम्ही सुद्धा तुमचा फॉर्म किंवा बँकेचा जे काही के वाय सी वगैरे आहे, डॉक्युमेंटेशन आहे ते वेळोवेळी चेक करत जा की के वाय सी केलेला आहे का, आधार लिंक आहे का, अशा अनेक गोष्टी, जेणेकरून तुमचा फॉर्म हा अपात्र होणार नाही. कारण की आत्ता सध्या बऱ्याचशा बरेच फॉर्म पडताळणी चालू आहे आणि त्याच्यातून छाटून छाटून अनेक फॉर्म हे वगळले जात आहेत आणि ज्या काही पात्र महिला आहेत त्यांनाच याचे पैसे भेटत आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा लाडक्या बहिणी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आणि काही अपडेट तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही खाली सांगा. बाकी मग रक्षाबंधनाच्या सर्व माझ्या मैत्रिणींना, सर्व माझ्या भावांना खूप खूप हार्दिक अशा शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रक्षाबंधनाचा सण तुम्हाला सर्वांना चांगला जावो. तुमचं आणि तुमच्या भावाचं जे नातं आहे ते अतूट व्हावं, खूप गोड आणि खूप असं घट्ट तुमचं नातं कायमस्वरूपी राहावं ही माझ्याकडून देवाला प्रार्थना. आणि रक्षाबंधनच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.